नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. खोटा गुन्हा नोंद करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांसह महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, श्रीकर फड यांची मागणी. लातूरच्या MIDC police ठाण्यात आपल्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यास भाग पाडणाऱ्या महावितरणच्या मुख्य अभियंत्यासह पोलीस निरीक्षक समाधान चौरे, पोलीस उपनिरीक्षक मुन्ना देशमुख यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कठोर कार्यवाही करावी, अशी मागणी व्यावसायिक श्रीकर त्र्यंबकराव फड यांनी शनिवारी लातूरात पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली. आपल्या स्वतःच्या कमर्शियल जागेतील कालबाह्य झालेली कमकुवत विद्युत लाईन स्थलांतरित करण्यासाठी आवश्यक असणारी सर्व प्रक्रिया पार पाडून नियमाप्रमाणे पूर्ण रक्कम भरणा करूनही महावितरणचे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. तसेच या संदर्भातील दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी आपण न्यायालयामध्ये याचिका दाखल करून केली होती. आपल्या याचिकेप्रमाणे अंबाजोगाई न्यायालयाने दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. असे असतानाही कर्तव्यात कसूर करणाऱ्या महावितरणच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न महावितरणचेच अधिकारी कर्मचारी करत असल्याचे निदर्शनास आले आहे, असे सांगून श्रीकर फड म्हणाले की लातूर MIDC परिसरातील महावितरणच्या कार्यालयात मुख्य अभियंता अरविंद बुलबुले यांनी आपल्याला त्याच्या कार्यालयात ते स्वतः हजर नसताना जावक क्रमांक नसलेला अहवाल घेऊन जाण्यास बोलावले होते. आपण त्यांची भेट घेऊन चर्चा करण्याच्या उद्देशाने कार्यालयातील त्यांच्या कॅबिनमध्ये स्वतः हजर बसलो असताना तिथून जबरदस्तीने पोलीस बळाचा वापर करून आपल्याला MIDC police ठाण्यात नेण्यात आले. MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चावरे व पोलीस उपनिरीक्षक मुन्ना देशमुख यांनी आपल्याला एखाद्या सराईत गुन्हेगारासारखी वागणूक दिली. आपल्याला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून कोठडीत बेकायदेशीरपणे डांबून ठेवल्याचा आरोपही श्रीकर फड यांनी यावेळी केला. तसेच या पत्रकार परिषदेत फड चावरे यांनी त्यांच्यावर समाधान चावरे यांच्याकडून करण्यात आलेल्या मारहाणीचा, शिवीगाळीचा व्हिडिओ देखील पत्रकारांना दाखविला. पोलीस अधिकारी चावरे यांच्यासारख्या फिर्यादीलाच आरोपी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यामुळे संपूर्ण लातूर पोलीस दलाची प्रतिमाच मलिन होण्याची शक्यता निर्माण झाल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणी आपण मानवाधिकार आयोग, नांदेडचे पोलीस उपमहानिरीक्षक, लातूरचे पोलीस अधीक्षक, लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार करून पोलीस निरीक्षक समाधान चावरे व महावितरणच्या संबंधित दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस दलात सामान्यांना मदत सहकार्य करणारे अनेक पोलीस अधिकारी आहेत, मात्र चावरे यांच्यासारख्या बोटावर मोजण्या इतक्या प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांमुळे पोलीस दलाची प्रतिमा डागाळली जात असेल तर त्यावर वरिष्ठांनी वेळीच उचित कारवाई करणे गरजेचे असल्याचे फड यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी ॲडव्होकेट अनंत केंद्रे यांची देखील उपस्थिती होती.
हात हात काढा ना ते. हां.
मला जर मारलं तुम्ही बघा.
मारलेलं.
रेकॉर्ड करा, मला मारताय
यायचा भोग तुझ्या.
मला शिवाय देऊ नका साहेब.
चौथ्या चोप म्हणतो नाही तर गांडीत बांबू घालेन आता.
एक व्यावसायिक आहे. मला आपल्या माध्यमातून MIDC समाधान चावरे PI यांना सांगायचे, व्यापारी प्रत्येक ठिकाणी आपल्याला भेटतो, देव कमी भेटेल पण व्यापारी जास्त भेटतो. प्रत्येक कोणाला आपण ड्रेस घेत असाल, दाढी असाल, साधा चहा प्यायला जात असाल, प्रत्येक ठिकाणी व्यापारी भेटतो. व्यापाऱ्यावरती अन्याय करू नका. मी संविधानिक पद्धतीने ज्यांच्यावर सन्मान्य न्यायालयातून महावितरण आरोपीवरती गुन्हे, अधिकाऱ्यांवरती गुन्हे नोंद झाले, त्यांनी काम बेकायदेशीर केलेलं आहे, त्यांच्या कार्यालयात जाऊन बसलो होतो. त्यांच्या वरिष्ठांनी सांगितल्यामुळे त्या ठिकाणी येऊन मला त्यांनी मारहाण केलेली आहे. माझ्यावरती शासकीय कार्यालय बसलेलं असताना घरात घुसखोरीसारखा कलम 332 सी 7 वर्ष सजेचा खोटा गुन्हा नोंद लावलेला आहे. मार केलेला खोटा गुन्हा नोंद लावलेला आहे. साहेब, तिथं शासकीय कर्मचारी ऑन कॅमेरा यायलाच तयार नव्हते, मारहाण काही सरकारी विधीला गेलेली आहे, असे कलम लावलेले आहेत. त्यांच्या विरुद्ध मी आदरणीय DSP साहेबांना भेटलो, त्यांनी मला समाधानकारक बोललेले आहे आणि आज मला मीडियासमोर यासाठी उपस्थित झालेला आहे की ते आजही काही महिलांना, काही लोकांना, फिर्यादींना आरोपी करत आहेत असं माझं निर्देशास आलं, म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतलेली.